इलेक्ट्रॉनिक्स मीडियाची लोकशाहीत महत्त्वाची जबाबदारी. सभापती सुनील पाटील गावंडे. जनविकास न्यूज चॅनलचा प्रथम वर्धापन दिन खासदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत संपन्न. सामाजिक व पत्रकार क्षेत्रातील मान्यवरांचा झाला सत्कार. जगात सर्वात जास्त लोकसंख्या असणाऱ्या भारत देशात लोकशाही असून या लोकशाही देशात सर्व नागरिकांना समान अधिकार असून या नागरिकांच्या अधिकारावर गदा येऊ नये यासाठी लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकार क्षेत्रात इलेक्ट्रॉनिक्स मीडियाची महत्त्वाची जबाबदारी आहे, असे प्रतिपादन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील पाटील गावंडे यांनी केले. ते दर्यापूर येथील कृषी भवनात आयोजित जनविकास न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलत होते. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे नेते बबनराव विल्हेकर, दीपक बगाडे, वंचितचे जिल्हाप्रमुख संजय चौरपगार, युवक काँग्रेसचे महासचिव इंजिनियर नितेश वानखडे, राष्ट्रवादीचे नेते बाबूभाई, शेतकरी नेते सुनील पाटील साबळे, महेश कुरळकर, ज्येष्ठ पत्रकार शरदराव रोहनकर, शशांक देशपांडे, माजी सैनिक सुरेशराव चौरपगार, सुनील नितनवरे, संपादक विकी पाटील होले आदी उपस्थित होते. या प्रसंगी सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेल्या वकील ॲडव्होकेट विद्यासागर वानखडे, रुग्णसेवक राहुल भुंबर, शेतकरी नेते सुनील पाटील साबळे, युवा सामाजिक कार्यकर्ते नितीन गावंडे गोळेगाव आदींचा सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकार क्षेत्रात कार्यरत असलेल्या जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये दर्यापूर तालुक्यातील पत्रकार शरदराव रोहनकर, बबनराव शिरभाते, शशांक देशपांडे, धनंजय धांडे, सचिन मानकर, रवी नवलकार, श्रद्धा म्हस्के, हरिदास खडे, गणेश साखरे, बाळासाहेब गावंडे, गजानन चौरपगार, सचिन बोदडे, सय्यद नावेद, नाशिर शहा, धनंजय देशमुख, शिलवंत रायबोले, अक्षय इंगळे, सुनील सोनाळेकर, खोलापूरचे पत्रकार गजानन खोपे, अमरावतीचे पत्रकार देवराव मलके, संजय मोहोळ, परतवाडा पत्रकार विजय काकडे, अंजनगावचे पत्रकार सुनील माकोडे, रवींद्र वानखडे, चिखलदराचे पत्रकार चंदन मिश्रा आदींचा सत्कार करण्यात आला. स्नेहभोजन कार्यक्रमाचा समारोह झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार मुख्य संपादक विकी उर्फ किरण होले यांनी केले, तर संचालन पत्रकार धनंजय देशमुख यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जनविकास न्यूज चॅनलचे प्रतिनिधी यांनी परिश्रम घेतले. स्नेहभोजन कार्यक्रमाचा समारोप झाला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार मुख्य संपादक विकी उर्फ किरण होले यांनी केले, तर संचालन पत्रकार धनंजय देशमुख यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जनविकास न्यूज चॅनलचे प्रतिनिधी यांनी परिश्रम घेतले. वऱ्हाड माझा न्यूजकरिता रवी नवलकारसह श्रद्धा मस्के, दर्यापूर.